कोकणचा अस्सल स्वाद आणि संस्कृती आता आली आहे आपल्या मुंबईत. होय, आज आपण आलो आहोत दिवाळी स्पेशल Konkanstha Vyapari Peth, जी भरली आहे बोरिवली वजिरानाका येथील आनंद पवार हायस्कूल या ठिकाणी. तारीख आहे 11 आणि 12 ऑक्टोबर 2025, सकाळी 10 वाजल्यापासून ते रात्री 9 वाजेपर्यंत. इथे तुम्हाला मिळणार आहेत कोकण पदार्थ आणि पारंपरिक प्रॉडक्ट्स, कोकम, बिडाचे तवे, वेळीचे प्रकार, टोपल्या आणि अजून बरंच काही. खास आकर्षण म्हणजे कोकणी बायल माणूसचा स्टॉल, जिथे कोकणातील चव, कला आणि संस्कृतीचा खजिना तुमच्यासमोर उभा आहे. त्याचबरोबर दिवाळी शॉपिंगसाठी सुंदर साड्या, ड्रायफ्रुट्स, फराळ आणि सजावटीच्या वस्तू सुद्धा उपलब्ध आहे. तर मुंबईकरांनो, अजिबात वेळ घालवू नका, लवकरात या कोकणस्थ व्यापारी पेठेला आणि भेट द्या. कोकण आता तुमच्या शहरात आहे. या संदर्भात आपण मोठा व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे, तर नक्की जाऊन पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच आपल्या इन्स्टा पेजला सुद्धा फॉलो करा.
पुरा एशियाना 14 किलो स्टाईल किलो तिच्या समोर फिक्क गोल्ड, बोलायला पक्की बोल्ड, खरंच खूपच सुंदर हाय.